नवी मुंबई महानगरपालिकेत दहा महिन्यांपूर्वी समाविष्ट करण्यात आलेल्या कल्याण ग्रामीण विधानसभा विभागातील त्या चौदा गावांचा सर्वांगीण विकास होणे गरजेचे आहे. यासाठी येणाऱ्या अर्थसंकल्पात भरघोस निधीची व्यवस्था करावी, अशी मागणी कल्याण ग्रामीण आमदार राजेश मोरे यांनी नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉक्टर कैलाश शिंदे यांना केली. दरम्यान आयुक्त डॉक्टर कैलाश शिंदे यांनी याविषयीची लवकरात लवकर कारवाई होईल असा विश्वास दिला. या प्रक्रियेमुळे चौदा गावातील नागरिकांनी आमदार राजेश मोरे यांना धन्यवाद दिले. सध्या समाविष्ट झालेल्या त्या चौदा गावांची होरपळ होत आहे. गावे विकास कामांपासून वंचित आहेत. गावात पाण्याचा प्रश्न, आरोग्य सुविधा, प्राथमिक शिक्षण, रस्ते, स्वच्छता, क्रीडांगणे, घरपट्टी याबाबत प्रशासन ठप्प आहे. त्यामुळे समस्या वाढत आहेत.
नवी मुंबई महापालिकेत आज आम्ही चौदा गावं असलेले अ, ग्रा संघर्ष समिती आणि सर्व आमचे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आज आयुक्तांची आम्ही भेट घेतली होती. अ, दहा महिन्यापूर्वी राज्य शासनाने या नवी मुंबई महानगरपालिकेत ही चौदा गावं समाविष्ट करण्यात आली नागरिकांच्या मागणीनुसार. आणि मग त्या दिवसापासूनच खरं तर कामाला सुरुवात होणं गरजेचं होतं, पण लोकसभा विधानसभा हा इलेक्शन लागल्यानंतर कुठेतरी काम थांबलं गेलं. आज आम्ही भेट घेतल्यानंतर जी चौदा गावांच्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजा ताबडतोब सोडवण्यात याव्या. म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, ओ पी डी असेल, रस्ते असतील, आणि मग त्या रास्त मागण्या आम्ही आयुक्तांसमोर मांडल्या गेल्यात. आणि जे ग्रामपंचायतीचे दप्तर आहेत ते अजूनही महापालिकेने हस्तांतर केलेले नाहीत आणि ते लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशी आम्ही मागणी केली आणि त्या मागणीला अशी चांगली मान्य करून आजपासूनच दप्तर जमा होण्यास सुरुवात होईल. आरोग्य सुविधाही आजपासून सु चालू करण्याची सुविधा निर्माण करण्यात येईल. तिथे अधिकारी नेमलेले आहेत त्या चौदा गावांसाठी आणि तेही अधिकाऱ्यांची आज बैठक झाली, लगेच त्यांना सुरुवात करायला सांगितले. मी मनापासून नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांचं मनापासून आभार मानेन की आम्हाला चौदा गावांसाठी जे जे सहकार्य केलं आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व चौदा गावातले सर्व पदाधिकारी असतील, संघर्ष समितीचे पदाधिकारी असतील आणि एक त्यांच्याकडे मागणी केली की या पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये या चौदा गावांसाठी भरघोस असा निधी बजेटच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला द्यावा आणि तेही आयुक्तांनी मान्य केलं आणि म्हणून मी चौदा गावांच्या वतीने आपल्या आयुक्तांचा मनापासून आभार मानतो.